गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू.
भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित शहराध्यक्ष किरणभाऊ कोलते यांच्या नेतृत्वात
नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
मागील पाच ते सहा दिवसामध्ये बावीस तारीखला पहलगाम इथे जे आतंकवादींनी जो अटॅक केलेला आहे निष्पाप आपल्या भारतीयांवर, त्याच्या निषेधात एक पाकिस्तान हा देश त्या दहशतवाद्यांना पाठीशी घालतोय. त्यामुळे आम्ही पाकिस्तानचा इथे झेंडे चिपकून त्यांचा विटंबना करून त्यांच्या ध्वजाचा निषेध केलेला आहे व हा निषेध आम्ही पूर्ण भुसावळ हा करणार आहे आणि पूर्ण भारतामध्ये हा त्यांना जो विरोध दाखवत आहे तिथे आम्ही हा एक भुसावळमध्ये त्यांना विरोध करतोय.
पहलगाम येथे अठ्ठावीस हिंदू भाविकांवर अतिरेक्यांनी गोळ्या झाडल्या. ज्या देशामध्ये ऐंशी टक्के हिंदू आहेत त्या देशामध्ये यांचं असं धाडस झालेलं आहे आणि यांच्या या कृत्याचा निषेध म्हणून आज आम्ही पाकिस्तानचा हा झेंडा पायदळी तुडवत आहोत. कारण सर्व जगाला माहिती आहे की अतिरेक्यांचे अड्डे हे पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानमधून आलेल्या आणि त्यांच्या त्यांचे हे इथं जे राहतात त्यांचे जे किटाणू आहेत की जे त्यांना साथ देतात, त्यांच्यासोबत सहभागी होतात, अशा सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही आजचा हा झेंडा हा पायदळी तुडवलेला आहे. या आज पायदळी तुडवला, उद्या पाकिस्तानचा देश आमची मिलिटरी पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आदरणीय मोदीजी आणि आदरणीय अमित शाह अमित शाह साहेब या देशाचा नायनाट करतील अशी आम्हाला खात्री आहे.
आपल्या भारतावर या दहशतवाद्यांनी आपल्या भारतावर भ्याड हल्ला केलेला असून त्यात त्यांनी अठ्ठावीस आपले जे पर्यटक आहे त्यांची निर्घृण हत्या केलेली आहे. आणि मला विश्वास आहे केंद्रातील सरकारवर, मला विश्वास आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वावर की आपला देश या दहशतवाद्यांना आपला त्यांना धडा शिकवणार आहे. आणि आम्ही आज भारतीय जनता पार्टीतर्फे आज येथे आम्ही हा निषेध केलेला आहे. पाकिस्तानचा झेंडा इथे रोडावर चिपकून आम्ही त्याचे पायदळी तोडून आज आम्ही त्यांचा भारतीय जनता पार्टीकडनं निषेध केलेला आहे.
पहलगामला जो अतिरेकी हमला झाला आहे त्या हमल्याचे प्रथमतः भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण हिंदू धर्मातर्फे आम्ही निषेध करतो. आज भुसावळमध्ये पहलगामला झालेल्या हल्ल्याचा निषेधार्थ आम्ही पाकिस्तानच्या पाकिस्तानचे झेंडे पायदळी तुडवून त्यांचा निषेध करत आहोत. त्या नराधमांना निश्चितच पाकिस्तानचा सपोर्ट आहे, हे सर्व आपण सर्वश्रुत आहे, त्यामुळे आम्ही पाकिस्तानचा निषेध करतो.
आम्हाला जे अठ्ठावीस हिंदू मारले त्यांचा आम्ही भुसावळ शहरवासियातर्फे भाजप निषेध करतो आणि आम्हाला मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे की ते याचा बदला घेतीलच आणि पाकिस्तान त्यांना पाठीशी घालत आहे तर पाकिस्तानला सडेतोड जबाब मोदी साहेब देणार आहे असं आम्ही आमच्याकडून भुसावळतर्फे ग्वाही देतो.
आज भारतीय जनता पक्षातर्फे पाकिस्तान जे त्यांनी पहलगाममध्ये जे निंदनीय कृत्य कृत्य केलं आहे त्याच्याबद्दल इथे निषेध नोंदवला. आम्ही इथे आम्ही पाकिस्तानचे झेंडे चिपकवले. खरं तर हे जे पहलगाममध्ये घटना झालेली आहे, माझं असं म्हणणं आहे की ते लोकल सपोर्टशिवाय होऊ होऊ शकत नाही, कारण याच्या अगोदर पण C R P C R P F जवानांवर पुल पुलवामामध्ये हल्ला झाला होता, तेव्हा हे काश्मीरी लोक रस्त्यावर आले नव्हते. आताच का येत आहे? कारण त्यांना भीती वाटते की आता काश्मीरमध्ये येणारा टुरिझम कमी होईल आणि आमच्या पोटावर ला लात लागेल कुठेतरी. आणि मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांना निवेदन करतो की त्यांनी लवकरात लवकर पाकिस्तानला धडा शिकवावा.
दहशतवादी हल्ल्याबद्दल आम्ही पाकिस्तानचं परिपूर्ण निषेध करतो. हे पूर्ण शहर, भुसावळ शहर, महाराष्ट्र, हे पूर्ण देश या गोष्टीत विरोध करतोय. आमचा पण त्यांना विरोध आहे. फक्त आता शेवटची माणसाची इच्छा राहते ना की शेवटची इच्छा काय, आता शेवटची एकच इच्छा आहे की जसे ते चार आले होते तर मी एक आणि अजून तीन घेऊन चार पाकिस्तानमध्ये जावं, सत्तावीसच्या बदला चोपन्न मारून यावं, ही जी इच्छा आहे आणि हीच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली राहील असं मला वाटतं.
चिपकल भारतीय जनता पार्टीतर्फे.
आज भाजपातर्फे पाकिस्तानचा निषेध करण्यात आलेला आहे. आमची तर इच्छा आहे की याच्यात लफी केली पाहिजे, परंतु अजून महिला वगैरे बघणं आहे, सर्व पब्लिक असल्यामुळे आम्ही जर कृत्य करू शकत नाही, तरी आज पाकिस्तानच्या या गोष्ट आम्ही निषेध करतो आणि जनतेने याच्यावर पाय ठेवून जायला पाहिजे. आज पहलगाममध्ये आमचे सत्तावीस हिंदू बांधवांना त्यांनी अमानुषपणे त्यांना ठार केलेला आहे. एका महिलाच्या समोरच्या पतीची हत्या झालेली आहे, एका मुलाच्या मुलाच्या समोरच्या वडिलांची हत्या झालेली आहे. अशा या आतंकवाद्याला आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे. आम्हाला आमच्या सरकारवरती, आमच्या सैन्यावरती पूर्ण विश्वास आहे की येत्या काही दिवसामध्ये पाकिस्तानला धडा शिकवला आम्ही राहणार नाही. आमच्या सर्वांचा पाठिंबा मोदी साहेबांना आहे, पुऱ्या भारतीय जनतेचा आहे, मुस्लिम बांधवांनी पण पाठिंबा दिलेला आहे. त्याकरता त्यांचा निषेध करतो आणि पाकिस्तानचा प्रत्येकाने या झेंड्याला पाय ठेवून जायला पाहिजे.
भारतीय जनता पार्टी उत्तर आणि दक्षिणच्या वतीने आज भारतीय जनता पार्टी उत्तर आणि दक्षिणच्या वतीने इथे पाकिस्तानचा निषेध करण्यात आलेला आहे.
हे दोन आहे, उत्तर आणि दक्षिणाचे दोन आहे.
आम्ही सर्वांनी जो पाकिस्तान मुर्दाबादचा नारा दिलेला आहे, कारण की पाकिस्तानला दाखवायचं आहे की भारत हा एक देश आहे, सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला एक घेऊन चालणारा देश आहे. म्हणून इथे पाकिस्तानचा जो मुर्दाबादची घोषणा व निषेध केले, सर्व बांधवांनी मिळून एक हा निषेध मोर्चा केलेला आहे. या घटनेचा आम्ही खूपच तीव्र शब्दात असा जाहीर निषेध करतो.
आज भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित उत्तर व दक्षिणचे अध्यक्ष श्री संदीपभाऊ सुरवाळे व किरणभाऊ कोलते यांच्या नेतृत्वात पाकिस्तानने जो दहशतवाद्यांना पाठबळ घालून हा दहशतवादी हल्ला करण्यात आलेला आहे, या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथं पाकिस्तानचा झेंडा रस्त्यावर चिटकवून त्याला पायदळी तुडवून त्यांचा जाहीर निषेध संपूर्ण भुसावळ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आज तिथं निषेध करत आहोत.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.